हरिओम नमस्कार मैत्रिणींनो, तर आज इथे मी दाखवणार आहे तुम्हाला खूप सुंदर असा बोटनेक गळा आणि सोप्या पद्धतीने. तर इथे बघू शकता मी इथे आता बॅक साईड कटिंग करून घेतलेले आहे आणि आपलं शोल्डर येणार आहे सात इंच आणि बॅक साईडला जी काही तुमची उंची आहे त्याचं मार्जिन करून घ्या. त्यानंतर आपल्याला शोल्डर कुठली जी बाजू असते म्हणजे मुंड्या कुठल्या बाजूनं आपल्याला तीन इंच साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला राहिलेलं जे आहे ते गळा रुंदीसाठी साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि साडेतीन साडेतीनचा असा बॉक्स उंची पण इथे टाकून बघा, मी साडेतीनचा बॉक्स बनवून घेतलेला आहे. त्यानंतर खालची जी बाजू आहे तिथे पण आपल्याला साडेतीनच घ्यायचं आहे. तर आपल्याला करायचं काय आहे बघा, इथे जे आपलं मार्जिन दिसतं ह्याच्यातून उंचीचं ते काढून घ्यायचं आहे आणि इथे पण साडेतीन अशा पद्धतीने साडेतीन साडेतीन घेऊन हा पण बॉक्स तयार करून घ्या. जसा इथे मी बॉक्स साडेतीनचा करून घेतलेला आहे, त्यानंतर गळ्याची जी उंची मेन आहे ती टाकून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने तुमचा म्हणजे आपल्याला दिसलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक साईडला अशा पद्धतीने दीड इंचावरती गोल आकार द्यायचा, इथं बघू शकता. त्यानंतर इथे दीड इंच तुम्ही घेऊ शकता आणि असा आपल्याला राऊंडअप द्यायचा आहे. राऊंडअप दिल्यानंतर तुम्हाला गळ्याचा जो आकार आहे बोटनेक टाईपमध्ये खूप सुंदर असं ह्याचा ट्रेंड चालू आहे या गळ्याचा, अशा पद्धतीने तुम्ही आकार द्यायचा आहे. जसं इथे मी आकार देत आहे त्या पद्धतीने. पहिल्यांदा आकार तुम्हाला नाही जमला तर तुम्ही पेपरावरती त्याचा ट्रायल करा, डायरेक्ट कपड्यावरती करू नका. अशा पद्धतीने जो आकार आहे तो देऊन घ्या आणि मगच नंतर कटिंग आपल्याला काय करायचं आहे इथं शिवून घ्यायचं आहे, कटिंग करायचं नाही. तर आधी करते आपल्याला मेन जो पीस आहे इथे मी हातरलेला आहे म्हणजे ब्लाऊज पीस आहे तो, आणि त्यानंतर ह्याच्यावरती मी जी मेन अस्तरवरती जो गळ्याचा आकार दिलेला आहे तो मी आता काय करणार आहे इथं शिवून घेणार आहे. जसा मी ते शिवत आहे त्याच पद्धतीने तुम्ही जसा आकार दिलेला आहे बघू शकता. मी आता तुम्हाला दाखवणार आहे, पिना लावून घेत आहे आधी करते आणि अशा साईडहून जास्त सिल्क कपडा वगैरे असेल तर पिना लावून घ्या. शक्यतो सिल्क कपड्यावरती जास्त करण्याचा प्रयत्न करू नका. कॉटनची जी अशी साड्या असतात त्याच्यावरती हा गळा खूप सुंदर दिसतो. सिल्कमध्ये काय होतं, आकार देण्यास खूप प्रॉब्लेम निर्माण होतात आणि हा जो आकार आहे ते बघू शकता किती एकदम असा अवघड असल्यागत आहे. तर तुम्ही जसं तुम्हाला ज्या साडीवर आवडतं त्या पद्धतीने तुम्ही शिलाईकाम करायचं आहे. तर मी जसा आकार दिलेला आहे त्याच पद्धतीने शिलाईकाम केलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही पण शिलाईकाम करा. आणि इथे थोडीशी मी जागा ठेवलेली आहे बघा, इथे राऊंडअप जो जो दिलेला आहे तिथे मी थोडीशी दा दहा सॉरी जागा सोडलेली आहे, तर तुम्ही तिथे पण सोडून घ्या. आणि त्यानंतर अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करता वेळेस आपल्याला जसा इथे मी गोल ह्यो जो दिलेला आहे आकार इथं तिथने आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटेसे कट द्यायचे. छोटे कट दिल्यामुळे काय होतं, आपला गळा पलटल्यानंतर चुन्या वगैरे पडत नाहीत आणि एकदम व्यवस्थित आणि छान दिसतो. जसं मी ते करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही करण्याचा प्रयत्न करा स्टेप बाय स्टेपमध्ये आणि एकदम व्यवस्थित अशा आपल्या कट द्या आणि त्यानंतर गळा असा पलटून घ्या. गळा पलटल्यानंतर आपले जे सगळे जसा आपण राऊंडअप दिलेला आहे आकार गळ्याचा तशाच पद्धतीने त्याचा शेप दिसला पाहिजे, म्हणजे कसं व्यवस्थित. इथे मी मार्तुलचा वापर करून अशा पद्धतीने ही जी टोक जी आहे ती बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पण त्याचा वापर करून घ्या. तर अशा पद्धतीने आपल्याला पलटून एकदम व्यवस्थित टोका वगैरे काढून घ्यायचे आहेत, कारण आपला आकार दिसला पाहिजे. जसा इथे माझा दिसत आहे त्या पद्धतीनं म्हणजे तुमचा पण आकार दिसला पाहिजे, अजिबात हे करू नका. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एकदम दाब देऊन घ्यायचा आहे, जसा आकार आहे त्याच पद्धतीने. दाब दिल्यामुळं काय होतं, फिनिशनमध्ये खूप सुंदर दिसतं. आणि एक दाब पद्धतीने तुम्ही दाब द्या आणि एकदम बघा मी इथे काय केलेलं आहे बघा, जरासुद्धा चुनी अजिबात आपल्याला चालणार नाही आहे ज्यावेळेला दाब देणार त्यावेळेला, कारण इथे मी लेसचा वापर वगैरे करणार नाही आहे. आणि लेस लावल्यानंतर ना बोटनेक गळा असा सुंदर एवढा दिसतच नाही, जेवढा प्लेनमध्ये खूप सुंदर दिसतो बोटनेक गळा. तुम्ही कधीही नेहमी बघा कॉटनवरच्या साडीवरचं एकदम खूप सुंदर आणि छान दिसतं. सिल्कवरती पण ज्या साड्या अशा रहाट वगैरे असतात त्याच्यावरती खूप सुंदर अशा बोटनेकच्या गळ्याच्या डिझाईन दिसतात. तर जसं तुम्हाला जमेल तशा पद्धतीने आवडेल तसे करा. लेसचा पण तुम्ही वापर जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की करू शकता. तर मी इथे काही लेसचा वगैरे वापर करणार नाही आहे. त्यानंतर मी इथे काय करणार आहे, पूर्ण ज्या वेळेला मी दाब देऊन घेतलेला आहे गळ्याचा आकार आहे त्या पद्धतीने, आणि त्यानंतर मी इथे सगळीकडे शिलाईकाम करून घेतलेली आहे. जसं मी इथे शिलाईकाम करत आहे त्याच पद्धतीने तुम्ही जॉईन करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला राहिलेला जो कापड आहे कडचा तो कट करून वगैरे घ्यायचा. आणि माझ्या चॅनेलवरती तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा. आणखीन काय माहिती हवी असेल गळ्याविषयी तर नक्कीच कमेंट करा. आणि इथे बघू शकता राहिलेला जो कापड शिल्लक वगैरे आहे तो मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथं आपल्याला टक्स जे आहेत ते कमी टाकायचे आहेत, पाठीमागचे कमी साईज म्हणजे उंची कमी टाका, कारण गळ्या आपला जो आहे तो लाँग येतो, त्याच्यामुळे क अडीच नाही तर तीन इंचाचे हे टक्स टाका बॅक साईडचे. टक्स टाकल्यानंतर मी इथे पाठीची पट्टी तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने मी दीड इंचाची पाठीची पट्टी काढून घेतलेली आहे, एक साईडून जॉईन करून फोल्ड केलेली आहे आणि ती वरून सवच्या बाजूवरून आतमध्ये फोल्ड करणार आहे. पाव पाव इंच शिलाई घालवायची बॅक साईडला आणि ज्या ठिकाणी टक्स आहेत त्या ठिकाणी तुम्ही थोडी चुनी टाकून आपण आतमध्ये फोल्ड केला तरी चालते पाठीची पट्टी. मी नेहमी पाठीची पट्टी प्रत्येक कस्टमरच्या गिरायकांना लावते, अजिबात हे करत नाही. काय होतं की काही काही लेडीजांना ते न लावत नाही, त्याच्यामुळं काय होतं ब्लाऊज मागून उचलला जातो. तर पाठीची पट्टी लावल्यामुळे फिनिशिंग दिसतं. त्यानंतर इथे बघू शकता मी अशा पद्धतीने इथे नॉट्स लावलेले आहे, तुम्ही पण लावून घ्या. आणि बटन लावून इथं असं अडकण्याची सिस्टीम केलेली आहे. तर आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे आणि इकडल्या साईडला मी तीन बटणं लावलेले आहेत, इथे बघू शकता फिनिशिंगसाठी. आणि खूप सुंदर असं बॅक साईड दिसत आहे. Thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.